बिहारच्या विधानसभा निवडणुकीत एकीकडं एनडीएला महाविजय मिळाला तर दुसरीकडं महागठबंधनचा तितकाच मानहानीकारक पराभव झाला. या निकालातनं नवा इतिहास घडल्याचं चित्र निर्माण झालं असलं तरी काही बाबतीत जुना इतिहास जराही बदललेला नाहीये. याचं ठळक उदाहरण म्हणजे एमआयएमचा परफॉर्मन्स. या निवडणुकीत जिथं भल्या भल्या राजकीय पक्षांची आणि रणनीतिकारांची धूळधाण उडाली, तिथं एमआयएमनं मात्र गेल्या वेळच्या इतक्याच जागा जिंकत पोल पंडितांना सुद्धा धक्का दिलाय. बिहारी मतदारांनी यंदा जातीपातीच्या जोखडातनं बाहेर निघत विकासासाठी मतदान केल्याचं सांगितलं जात असलं तरी एमआयएमनं आपली वोट बँक शाबूत ठेवली आणि ती एनकॅश सुद्धा केली. एस I R नंतर असुरक्षिततेची भावना निर्माण झालेले सीमांचलातले मुस्लिम हे आरजेडी आणि काँग्रेसच्या महागठबंधनकडे वळतील असं अनेकांना वाटलं होतं. पण कोणत्याही पक्षाशी आघाडी किंवा युती नसताना आणि खासदार असदुद्दीन ओवैसी हेच एकमेव मोठे आणि प्रभावी नेते असताना एमआयएमनं मिळवलेलं हे यश लक्षणीय ठरलंय. एमआयएमनं बिहारमध्ये स्वतःचं अस्तित्व कसं निर्माण केलं, एनडीएच्या या सुनामीत सुद्धा आपल्या जागा राखत कसं कमबॅक केलं आणि हा पक्ष आपलं वोट शेअर कायम ठेवत मोठ्या पक्षांच्या बरोबरीला कसा पोहोचलाय, सगळ्या प्रश्नांची उत्तरं सांगते या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही बघताय bolbhidu. एमआयएमनं बिहारमध्ये आपला राजकीय विस्तार कसा केलाय हे पाहण्याआधी या पक्षाच्या इतिहासावर एक नजर टाकू. ऑल इंडिया मजलिसे इत्तेहादुल मुसलमीन म्हणजेच A I M I M या पक्षाची स्थापना हैदराबादमध्ये जवळपास शंभर वर्षापूर्वी म्हणजे एकोणीसशे सत्तावीस ला झाली. सुरुवातीला या पक्षाचं नाव एमआयएम म्हणजे मजलिसे इत्तेहादुल मुसलमीन असं होतं. हैदराबाद संस्थानातील मुस्लिमांचे प्रश्न सोडवण्याच्या उद्देशाने नवाब महमूद नवाज खान किल्लेदार यांच्या पुढाकारातनं हा पक्ष उभा राहिला. हैदराबाद संस्थानाचं भारतात विलिनीकरण झाल्यावर एकोणीसशे अठ्ठावन्न मध्ये अब्दुल वाहिद ओवैसी यांनी या पक्षाचं पुनरुज्जीवन केलं आणि पक्षाचं नाव बदलून ऑल इंडिया मजलिसे इत्तेहादुल मुसलमीन असं करण्यात आलं. हाच पक्ष एमआयएम या संक्षिप्त नावानं ओळखला जातो. अब्दुल वाहिद ओवैसी यांच्यानंतर त्यांचे पुत्र सुलतान सलाहुद्दीन ओवैसी यांनी पक्षाची सूत्र हातात घेतली. एमआयएमचे सध्याचे प्रमुख आणि खासदार असदुद्दीन ओवैसी हे सुलतान सलाहुद्दीन यांचे पुत्र. जुन्या हैदराबाद पुरता मर्यादित असलेल्या या पक्षानं असदुद्दीन ओवैसी यांच्या नेतृत्वात गेल्या पंधरा ते वीस वर्षात तेलंगणा आणि आंध्राच्या बाहेर मोठ्या प्रमाणात आपला विस्तार केलाय. त्यातही महाराष्ट्रात या पक्षाला चांगले यश मिळाले. दोन हजार बारा मध्ये नांदेड महानगरपालिकेच्या निवडणुकीतनं एमआयएमचा राज्यामध्ये प्रवेश झाला. या निवडणुकीत एमआयएमचे तब्बल अकरा नगरसेवक निवडून आले. पुढे दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत या पक्षानं मुंबईतल्या भायखळा आणि तत्कालीन औरंगाबाद मध्य या दोन जागा जिंकल्या. दोन हजार अठरा मध्ये एमआयएमनं महाराष्ट्रात ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकरांच्या वंचित सोबत युती केली आणि एकोणीसच्या लोकसभा लढवल्या. तत्कालीन औरंगाबाद मतदारसंघात एमआयएमचा विजय झाला. पुढे एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत मात्र एमआयएम आणि वंचित बहुजन आघाडी यांची युती झाली नाही. त्यामुळे एमआयएमनं दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी चव्वेचाळीस जागांवर स्वतंत्रपणे आपले उमेदवार उभं केले. यापैकी मालेगाव मध्य आणि धुळे शहर या दोन मतदारसंघात पक्षाचे उमेदवार निवडून आले.
दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत शेवटपर्यंत महाविकास आघाडीत समावेश करण्यात एमआयएमचा आला नाही. त्यामुळे पक्षानं सोळा जागांवर स्वतंत्रपणे उमेदवार उभे केले, पण मालेगाव मध्य मतदारसंघ वगळता इतर कुठेही महाराष्ट्रात पक्षाला यश मिळालं नाही. असं असलं तरी कधी आघाडी करून तर कधी स्वबळावर लढत महाराष्ट्रात एमआयएमनं आपला वोट शेअर निर्माण करायला सुरुवात केली. महाराष्ट्रानंतर एमआयएमने निवडणुका लढवलेलं दुसरं राज्य आहे ते म्हणजे बिहार. आरजेडी आणि जेडीयू या दोन्ही पक्षात काम केलेले सीमांचलातल्या कोचाधामनचे आमदार अख्तरुल इमान यांनी दोन हजार पंधराला एमआयएम मध्ये प्रवेश केला. Asaduddin Owaisi यांनी त्यांना बिहारचे प्रदेशाध्यक्ष केलं. पंधराच्या विधानसभा निवडणुकीत कोचाधामनमधनं त्यांनी जेडीयूच्या मुजाहिद आलम यांच्या विरोधात निवडणूक लढवली, पण मुस्लिम मतदारांनी आरजेडी आणि जेडीयूच्या महागठबंधनला साथ दिली आणि इमान यांचा पराभव झाला. पुढे एकोणीसला किशनगंजमधनं त्यांनी एमआयएमच्या तिकिटावर लोकसभा निवडणूक लढवली, पण काँग्रेस, जेडीयू आणि एमआयएम यांच्यातल्या तिरंगी लढतीत काँग्रेसचा उमेदवार विजयी झाला. पण त्याच वर्षी झालेल्या किशनगंज विधानसभेच्या पोटनिवडणुकीत एमआयएमच्या तिकिटावर कमरुल होडा यांनी विजय मिळवला. कमरुल होडा हे बिहारमधले एमआयएमचे निवडून आलेले पहिले आमदार ठरले. त्यानंतर दोन हजार वीसच्या विधानसभा निवडणुकीत मात्र त्यांनी आपली जागा गमावली. वीस मधली बिहारची विधानसभा निवडणूक ही मात्र एमआयएमनं महागठबंधनमध्ये सहभागी होऊन लढवली. या पक्षानं सीमांचलमध्ये तब्बल पाच जागा जिंकल्या. अमोरमधनं अख्तरुल इमान, बैसीमधून रुकनुद्दीन अहमद, कोचाधामनमधनं इजहार असफी, बहादूरगंजमधून अंजार नईमी आणि जोकीहाटमधून शहनवाज आलम हे विजयी झालेले. याचाच अर्थ पाच वर्षातच बिहारमध्ये आणि विशेषतः सीमांचलमध्ये एमआयएमने स्वतःचा मतदार तयार केला. सीमांचलातल्या मुस्लिम बहुल भागात एमआयएमचा जनाधार वाढत असल्यानं काँग्रेस आणि आरजेडीमध्ये साहजिकच असुरक्षितता निर्माण झाली. त्यातनंच गेल्या वर्षी महाराष्ट्रात मविआनं एमआयएमच्या बाबतीत जे केलं त्याचीच पुनरावृत्ती नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत महागठबंधननं केली. ऐन वेळेपर्यंत एमआयएमला आपल्या आघाडीत सामील करून घेतलं नाही, त्यामुळे एमआयएमनं स्वतंत्रपणे ही निवडणूक लढवली. सीमांचलातल्या पंचवीस जागांवर उमेदवार उभे केले. स्वतः खासदार असदुद्दीन ओवेसींनी या भागात अनेक सभा घेतल्या. राज्यात एकीकडं एनडीएच्या बाजूनं सुप्त लाट निर्माण झाल्यानं सीमांचलातल्या जागात सुद्धा भाजप आणि जेडीयूला चांगलं यश मिळालंय. पण या लाटेत सुद्धा एमआयएमचे तब्बल पाच उमेदवार विजयी झाले. अमोरमधनं पक्षाचे प्रदेशाध्यक्ष अख्तरुल इमान, जोकीहाटमधनं मुर्शिद आलम, बहादूरगंजमधनं तौसिफ आलम, कोचाधामनमधून सरवर आलम आणि बैसीमधून गुलाम सरवर निवडून आले. अनेक मतदारसंघात एमआयएमचे उमेदवार दुसऱ्या क्रमांकावर. बलरामपूरमध्ये मोहम्मद आदिल हसन यांचा केवळ तीनशे एकोणनव्वद मतांनी पराभव झाला. तिथे लोकजनशक्तीच्या संगीता देवी विजयी झाल्या. म्हणजे एमआयएमला चांगलंच यश मिळालं. पण बिहारच्या विधानसभा निवडणुकीत एमआयएमला इतकं मोठं यश कशामुळे मिळालं ते पाहणं महत्वाचं आहे. सीमांचलातल्या पूर्णिया, सहरसा, कटिहार, किशनगंज, मधेपुरा आणि अररिया या जिल्ह्यांमध्ये मुस्लिम मतदारांचं प्रमाण मोठं आहे. या सहा जिल्ह्यात विधानसभेच्या चोवीस जागा आहेत. त्यापेक्षा निम्म्याहून अधिक जागांवर मुस्लिम मतदारांचा मोठा प्रभाव असल्याचं सांगण्यात येतं.
बिहारमध्ये झालेल्या एस I R मुळे सीमांचलातल्या मतदारांमध्ये भीतीचं वातावरण होतं. एस I R मध्ये राज्यातल्या जवळपास सत्तेचाळीस लाख मतदारांची नावं वगळण्यात आल्याची, तसंच मसुदा मतदार यादीत पासष्ट लाखांपेक्षा अधिक मतदारांची नावं नसल्याची तक्रार ही करण्यात आली होती. मुस्लिम बहुल सीमांचलात सुद्धा मोठ्या प्रमाणात मतदार वगळण्यात आल्याचा दावा करण्यात आला. त्यामुळे सीमांचलातले मुस्लिम मतदार ओवेसींच्या ऐवजी धर्मनिरपेक्ष अशी प्रतिमा असणाऱ्या महागठबंधनच्या म्हणजे तेजस्वी यादव आणि काँग्रेसच्या मागे उभा राहतील असं वाटत होतं, पण तसं काही घडलं नाही. एनडीए आणि महागठबंधन हे दोघेही प्रत्येक वेळी तुमची मतं मिळवतात, पण तुम्हाला त्या बदल्यात काहीच मिळत नाही, हे मुस्लिम मतदारांना पटवण्यात ओवेसी यशस्वी झाले. त्यामुळेच सीमांचलात मुस्लिम मतदारांनी एमआयएमच्या पारड्यात एकगठ्ठा मतं टाकली असं सांगण्यात येते. म्हणजे एकीकडं बिहारमध्ये भाजप आणि जेडीयूच्या जागा वाढत असताना त्याचा फायदा आरजेडी काँग्रेसला न होता तो प्रत्यक्षात एमआयएमला झाल्याचं दिसून आलं. आता एकीकडे एकशे चाळीस वर्ष जुना असलेला राष्ट्रीय पक्ष काँग्रेस आणि शंभर वर्ष जुना असला तरी गेल्या वीस वर्षात निवडणुकीच्या राजकारणात आलेल्या एमआयएम या प्रादेशिक पक्षाचा परफॉर्मन्स कसा राहिलाय ते बघूयात. तर बिहारमध्ये एकसष्ट जागा लढवलेल्या काँग्रेसला एकूण त्रेचाळीस लाख चौऱ्याहत्तर हजार पाचशे एकोणनव्वद मतं मिळाली. या पक्षाचा वोट शेअर आठ पॉईंट एकाहत्तर टक्के इतका राहिला. तर फक्त सहाच उमेदवार निवडून आले. तर पंचवीस जागा लढवलेल्या एमआयएमला एकूण नऊ लाख तीस हजार पाचशे चार मतं मिळाली. या पक्षाचा वोट शेअर एक पॉईंट पंच्याऐंशी असून सुद्धा त्यांचे पाच उमेदवार निवडून आले. म्हणजे काँग्रेसच्या तुलनेत एमआयएमचा परफॉर्मन्स नक्कीच चांगला राहिल्याचं दिसून येतं. पण गेल्या काही वर्षातल्या कामगिरीमुळं आणि बिहारमधल्या या यशामुळं एमआयएम लगेच राष्ट्रीय पक्षाच्या पंक्तीत जाऊन बसणार नाही. कारण कुठल्याही पक्षाला राष्ट्रीय पक्षाची मान्यता मिळवण्यासाठी चार किंवा त्यापेक्षा अधिक राज्यांच्या विधानसभा निवडणुकीत सहा टक्क्यांपेक्षा जास्त मतं तसंच लोकसभेच्या किमान चार जागा मिळवाव्या लागतात. याशिवाय कमीत कमी चार राज्यांमध्ये प्रादेशिक पक्षाचा दर्जा सुद्धा असला पाहिजे. एमआयएम तेलंगणा, महाराष्ट्र, बिहार आणि उत्तर प्रदेश या चार राज्यात विस्तारला असला तरी लोकसभेच्या जागा आणि एकूण मतांच्या निकषावर तो सध्या तरी राष्ट्रीय पक्ष ठरण्याची शक्यता नाहीये. पण बिहारच्या निकालानं स्वबळावर निवडणुका जिंकण्याचा आत्मविश्वास या पक्षाला नक्कीच मिळालाय. त्यामुळे त्याने याच गतीने जनाधार वाढवत नेला तर येत्या काही वर्षात एमआयएमला राष्ट्रीय पक्षाचा दर्जा हा मिळू शकतो. खरं तर बिहारच्या राजकारणावर आजपर्यंत यादव आणि कुर्मी समाजाचं वर्चस्व राहिलंय. या समाजाच्या नेत्यांकडनं आपल्याला न्याय मिळत नाही ही धारणा एमआयएमनं मुस्लिम आणि अल्पसंख्याकांमध्ये निर्माण केलेली आहे. त्यामुळे आरजेडी, काँग्रेस, जेडीयू या पक्षांकडे पाठ फिरवत मुस्लिम मतदार एमआयएमच्या मागे उभं राहत असल्याचं बिहार निवडणुकीच्या निकालातनं स्पष्ट झालंय. आणि त्यातूनच वर्षानुवर्ष सत्तेत असलेल्या पक्षांचा जनाधार कमी करण्यात या पक्षाला हळूहळू यश येत असल्याचं दिसतंय. आता एमआयएम हाच पॅटर्न अन्य राज्यांमध्ये सुद्धा राबवण्याची शक्यता आहे. तसं झालं तर पुढच्या वर्षी होणाऱ्या निवडणुकातनं पश्चिम बंगालसह दक्षिणेतल्या राज्यांमध्ये एमआयएमचा प्रवेश होण्याची शक्यता नाकारता येत नाही.
एमआयएमच्या बिहारमधल्या यशाबद्दल तुम्हाला काय वाटतं? अन्य राज्यांमध्ये सुद्धा एमआयएमला विस्तार करता येईल का? आणि एमआयएम आगामी काळामध्ये राष्ट्रीय पक्ष बनू शकतो का? याबद्दलची तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि बोलभिडूच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.